खा ग चिवडा खा. चिवडा काय खायचंय? आ
खा चिवडा. हम्म
तुला खायचं चिवडा? मग भाऊ चिवडा खायलाय मग. चल लवकर चिवडा खायला वर ये. चल लवकर.
काय चिवडा खाय की.
चिवडा खायचा भाऊला. भाऊला चिवडा खायचा होता का? हा
कुठे फरसान?
खायचा
ते खा. मामाला दे ग थोडासा.
माझ्यासाठीच आणलाय थोडासाच नाही.
काय ग दुसरा घेऊ अजून कापून दुसरा घेऊ. खा लवकर उरक.
खाऊ द्या काय त्याला, खाऊ द्या.
शेव कुठं ठेवली रे? शेव कुठं ठेवली?
शेव ठेवून दिली मी, ठेवून दिली र.
हम्म खोल ना.
म्हणजे कुणा आणलं हे? बाजारातून आणलंय?
बाजारातून नाही, काल राशन भरता तिच्या बापाने चिवड्याचा पुडा शेव आणली या खायला.
तू कोण की आणणार होतं की गावातून?
ते अजून आलेच नाहीत गावावाले.
थोडा घेऊ घेऊ
थोडाच घे बघ, लेकराला खाऊ दे आता.
चल बाया.
कुठं चहा बनव ना.
परी पातीला नाही तर
शेव आणायली की शेव
कुठून
शेव म्हणाली की हाय
चहा नाही ना.
नाही गे, पोरीला ठेवली माझ्या. चो छोटासा डबा राहू द्या,
नाही एवढा मोठे हेच की
राहू दे खाती अरे
राहू दे र.
थोडे की.
नाही लगेच चिमटी मी बा बेडमध्ये टाकली ती. देत नाही, राहू द्या.
अरे भिकारी आहे.
भिकारीच आहे मी. <laughs> हाय ना भावशे, मी भिकारीच आहे ना. आम्ही आपण भिकारीच आहोत आहे ना.
चिवडा कुठून घातला ते सांग
संपलं चिवडा एवढाच आहे.
सांग ना.
किती त्याला चिवडा
ते त्याच्यात आहे पिठाच्या
अरे
फरसाचा
डब्यात.
भिकारी करते आमच्या इथलं खाली घेऊ घेऊ.
मग
आपल्या इथं असते इकडं चिवडा आणल्याला.
हो बघ ना. नाही तुमच्या इथं दुकानच आहे चिवड्याचं आहे ना बाब्या?
मित्रांनो, माझी बहीण भिकारी आहे बघा, चिवडा द्यायला खायला मला. आमच्या इथं खाते, तिच्या इथं काही घेऊ देत नाही.
हा नाही द्या.
ह्याच्यात टाक रे जरासा.
तिखटवाला आणायचं ना, चिवडा कशाला आणला?
बस बस.
हा उ उद्याच्याला आणायला होते. हा हिच्या बापाला म्हणते की ह्याला तिखट खबाट घेऊन या म्हणून.
माझं पेन आलाय का?
नो नेवर.
हम्म, जा घेऊन.
टाका म्हणून
दुसरा देऊ का? हे तसंच.
आणि ठेव आता पुढे बांधून ठेव तिथं.
पुडी नाही, पुडा मध्ये तसले गावठी भाषा इथं वापरायची.
जाय
गावठी नाही पण ठेवून दे तिथं. चांगला चिमतय बरं काय बघ बरं ग.
काय त्याला बांधून ठेवणं मला बांधता येत नाही.
जेवा काय बनवायचं बाया?
माफ करून.
काय बनवा, चपाती बनवा, भाकरी नको बनवा.
चपात्याला पीठच नाही आता, उद्याची उद्या टाकता येईल.
बाब्या खायलाच ते.
मी खाणार नाही.
भाऊ भाऊ तुला काय ते काय ग फरशन फरशन खायचे तुला?
माझी भाकर खावाटी नाही खाणार. तिथलं पीठ घेऊन जा.
मे मी
बघ आता एकट्याच चपात्या करायच्या आहेत का ते इथं केलेल्या?
नाही घे माय, मला कंटाळा येते करायचं.
केलं नाही
कशाला एकटी पुरतं मी करते. खिचडी बी डाळ भात केला होता मी सकाळी.
चला सकाळपासून कामाला गेली तर
रात्री दीड वाजता गेले, तीन वाजता गेले, सॉरी.
मग मला कशी म्हणे नाहीस बाबा, मी विचारलं तर काय म्हणलीस बाहेर गेले तर.
नाही कधी
हम्म
आला असं मग चुकून, नाहीतर काहीतरी वेगळंच ऐकलं असं.
मी आल्यावर राहिले म्हणलं गाडीतच आता राडा गेले कामाचा म्हणलीस ना बाहेर गेले तर.
नाही ग, कामाला गेली तर म्हणलं तूच ऐकलं असेल वेगळं.
बरं खा बाबा आता सगळाच सगळं खा मग आता खा
मला
सगळंच खा बाबा.
मला ग नो, मला दे की थोडा चिवडा. मम्माला. मम्मा कुठे आहे तुझी? आणि थोडा चिवडा दे की मग. हा शेंबडे थोडाच दे ग, थोडाच. भात खा मग. ते कोणत्या पद्धतीचं शर्ट घातले? खाली पण एक टी शर्ट आहे.
तीन तीन चार चार असतंय मग म्हण बाबा, तीन तीन चार चार असतंय मग
दोन असतात होय का? किती असतात शर्ट? टी शर्ट किती घालायचे? दोन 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 तीन. पाणी आण ना प्यायला आपल्याला.
बा
घेऊन बा.
बा
हा तुलाच ठेवा खाली.
अगं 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 कळशी उतर खाली, कळशी उतर, उतर कळशी.
बघू तांब्या उचल. Thank you. जा पाणी धर लवकर घे. थोडं थोडं घेऊ
त्या
मला पिऊ.
काय खायलीस? हा चिवला बघू तोंड बरी.